ahmednagar शहरातील कोठला परिसरातील ओन्ली कुरेशी हॉटेलवर पुन्हा कारवाई करण्यात आली आहे. तर या हॉटेलचा परवाना तात्काळ रद्द करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी केली आहे. ahmednagar प्रशासनानं दिलेल्या स्पष्ट आदेशानुसार ahmednagar जिल्ह्यातील सर्व व्यावसायिक आस्थापना रात्री 11 वाजेपर्यंतच सुरू ठेवण्याची सक्ती करण्यात आली आहे. या आदेशाचा उद्देश कायदा आणि सुव्यवस्था राखणे, रात्रीच्या वेळी अनावश्यक गर्दी टाळणे आणि सार्वजनिक शांतता अबाधित ठेवणे हा आहे. मात्र या आदेशाचं उल्लंघन केल्याचा गंभीर आरोप कोठला परिसरातील ओन्ली कुरेशी हॉटेलवर करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित हॉटेल प्रशासनाच्या आदेशाची पायमल्ली करत रात्री उशिरापर्यंत सुरू होते. याबाबत त्यांनी पोलिसांकडे औपचारिक तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ हॉटेलवर छापा टाकत कारवाई केली. मात्र ही कारवाई फक्त दंडात्मक मर्यादेतच झाली असल्याने यावर तीव्र नाराजी व्यक्त करत ॲडव्होकेट चावला यांनी पुढे पोलीस प्रशासनाला ठाम मागणी केली आहे की संबंधित हॉटेलचा कार्यपरवाना त्वरित आणि कायमस्वरूपी रद्द करावा. नियमभंग करणाऱ्या आस्थापनांवर केवळ दंड लावून सोडल्यास कायद्याचा धाक उरत नाही, त्यामुळे कठोर पावलं उचलणं अत्यावश्यक आहे. स्थानिक नागरिकांमध्ये देखील या घटनेनंतर संताप व्यक्त होतोय. अनेकांनी प्रशासनाला आवाहन केलंय की रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या नियमबाह्य आस्थापनांवर कडक कारवाई केली जावी आणि अशा प्रकारच्या उल्लंघन करणाऱ्यांना आळा बसावा. तर आदेश मोडणाऱ्यांवर केवळ तात्पुरती दंडात्मक कारवाई करून चालणार नाही, तर परवाना रद्दासारखी कठोर शिक्षा देऊनच शिस्त प्रस्थापित होऊ शकते, असं चावला यांचं म्हणणं आहे.
आता रात्री 11 नंतर ज्या आस्थापना सुरू राहतात त्याच्यावर याच्या अगोदरही कारवाई करत होतो. याच्या अगोदरही त्या हॉटेलवरती कारवाई केली आहे, कुरेशीवरती कालही कारवाई झालेली आहे. आम्ही नगर शहरामध्ये माननीय SP सरांच्या आदेशानुसार रात्री 11पर्यंत जे सरकारी टायमिंग आहे त्या टायमिंगपर्यंत आस्थापना चालतात, त्याच्यानंतर ज्या चालू मिळतील त्याच्यावर आम्ही बॉम्बे पोलीस ॲक्टनुसार कारवाई करतो आणि त्या कारवाईचे ज्यांच्यावर 1, 2, 3 कारवाई झाले त्यांच्या लायसन्स रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पुढे पाठवत आहोत. यापुढेही ज्यांच्या 11 नंतर आस्थापना सुरू राहतील त्यांच्यावरही मुंबई पोलीस कायदा कलमनुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्वांना विनंती आहे की 11 नंतर कोणीही आस्थापना चालू ठेवू नये, विशेषतः हॉटेल्स, चहाची टपरी असेल आणि इतर ज्या आस्थापना असतील पानटपऱ्या वगैरे. Thank you. त्याच्यावर याच्या अगोदरही कारवाई करत होतो. याच्या अगोदरही त्या हॉटेलवरती कारवाई केली आहे, कुरेशीवरती कालही कारवाई झालेली आहे. आम्ही नगर शहरामध्ये माननीय SP सरांच्या आदेशानुसार रात्री 11पर्यंत जे सरकारी टायमिंग आहे त्या टायमिंगपर्यंत आस्थापना चालतात, त्याच्यानंतर ज्या चालू मिळतील त्याच्यावर आम्ही बॉम्बे पोलीस ॲक्टनुसार कारवाई करतो आणि त्या कारवाईचे ज्यांच्यावर 1, 2, 3 कारवाई झाले त्यांच्या लायसन्स रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पुढे पाठवत आहोत. यापुढेही ज्यांच्या 11 नंतर आस्थापना सुरू राहतील त्यांच्यावरही मुंबई पोलीस कायदा कलमनुसार कारवाई करण्यात येईल.
काल रात्री 12:30 12:45च्या सुमारास हॉटेल ओन्ली कुरेशी हा हॉटेल चालू होता. त्यामधील मालक समीर व त्याचा इतर एक साथी हे बाहेर खुर्च्या टाकून बसलेले होते. त्याची देखील मी शूटिंग काढली आणि ती शूटिंग कोकरे साहेबांना पाठवून व 112ला कॉल करून आणि पोलीस स्टेशनला कॉल करून त्यांच्याकडून तिकडं कारवाई करण्याबाबत मागणी केली. सदर काल कोकरे साहेबांनी त्यांचं पथक पाठवून त्यांच्या माणसांना पाठवून तिकडं कारवाई केलेली आहे. 33W अनुसार त्याची कारवाई झालेली असून त्याला 10,000पर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. तसंच 3 ते 4 कारवाई झाल्यावर तो हॉटेल संपूर्णपणे त्याचा लायसन रद्द करण्यात येतो व तो बंद करण्यात येतो. असे त्याच्यावर बरेचसेच कारवाई झालेले असून कोकरे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हॉटेल ओन्ली कुरेशी याच्यावर मागील 4 वर्षामध्ये जेवढे कारवाई झालेले आहे त्यांना हे एक माहितीचा अधिकाराचा मी अर्ज दिलेला आहे, याची पोच देखील घेतलेली आहे. त्या अर्जावर असं म्हणलो आहे मी की ह्याच्यावर किती कारवाई झालेली आहे हॉटेलवर ह्या आधी, आणि हा 11 नंतर चालू असतो तिथं. तसंच चहाची टपरी देखील त्याच्या मागच्या साईडला म्हणजे त्या दुकानाच्या हॉटेलच्या मागच्या बाजूला रात्रभर चहाची टपरी चालू असते व जमावबंदी असून देखील कमीत कमी 30 ते 40 पोरांचा तिकडं घोळका असतो. शस्त्रबंद आणि एक मिनिट, आणि जमावबंदी असून देखील तिकडं लोक वारंवार उभे राहतात. अशा प्रकारच्या देखील कारवाई करण्यासाठी कोकरे साहेब यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हॉटेल कुरेशी याचा लायसन्स सस्पेंड करून ते बंद करण्यात येईल असं देखील आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.